नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावाला प्रचंड भाव मिळाला आहे. आज अकोल्यामध्ये सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा विक्रमी बाजारभाव महाराष्ट्रात सोयाबीनला मिळाला आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून मोठ्या प्रमाणात सोयाबीन बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. लातूर सोयाबीन बाजारभाव असेल, अकोला सोयाबीन बाजारभाव असेल, जालना सोयाबीन बाजारभाव असेल, नागपूर सोयाबीन बाजारभाव असेल, वाशिम सोयाबीन बाजारभाव असेल, जिंतूर सोयाबीन बाजारभाव असेल, मलकापूर सोयाबीन बाजारभाव असेल, हिंगोली सोयाबीन बाजारभाव असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून सोयाबीन पन्नास रुपयेपर्यंत येऊन टेपलेली होती, परंतु खरेदी केंद्र असतील, नुकसान भरपाई असेल, निर्यात आयात असेल, अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील सोयाबीनने अचानक भाववाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील आपल्याला समोरच्या बिलामध्ये दिसत आहे बघा, सात हजार ते आठ हजारापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. कालच्या मार्केटमध्ये आठ हजार रुपयापर्यंत, सात हजार शंभर रुपयापर्यंत वाशिम मार्केटमध्ये सर्वाधिक रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव सात हजार शंभर, सात हजार दोनशे आणि आठ हजाराच्या घरात बाजारभाव गेला आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये सोयाबीन सर्व रेकॉर्ड तोडण्याची शक्यता आहे, कारण का येत्या सीझनला मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि महाराष्ट्रात आता व्यापारी वर्गाने सुद्धा मोठ्या प्रमाणात खरेदी करायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा महाराष्ट्रातील सोयाबीनला चांगला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. चला तर जाणून घेऊया अशा परिस्थितीत महाराष्ट्रातील महत्त्वाचा soyabean market rate. Malkapur soybean मार्केटमध्ये बावीसशे चाळीस क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर सोयाबीन मार्केट लेटेस्ट आजचा बाजारभाव चाळीस ते पन्नास पॉईंट पाच रुपये. जिंतूर सोयाबीन मार्केट रेट सहाशे सोळा क्विंटल अवकाळी चार हजार ते सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जिंतूर सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते चौसष्ट रुपयेपर्यंत जिंतूर सोयाबीन मार्केटचा latest update rate. Jalna soyabean market तेरा हजार आठशे पन्नास क्विंटल अवकाळी एकोणचाळीसशे ते सहा हजार पाचशे दहा रुपये, पासष्ट रुपयाचा सर्वाधिक रेट जालना सोयाबीन मार्केटचा आजचा दर आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये जालनामध्ये अजून बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. अकोला मार्केटमध्ये चार हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटल अवकाळी चार हजार तीनशे ते सात हजार दोनशे रुपये. महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव अकोला सोयाबीन मार्केटचा आजचा दर सात हजार दोनशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. लातूर मार्केटमध्ये सुद्धा सतरा हजार तीनशे सत्तर क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपयापर्यंतचा लेटेस्ट मार्केट रेट. चिखली मार्केटमध्ये सुद्धा दोन हजार पन्नास क्विंटल अवकाळी अडतीसशे ते चार हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चिखली मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेऊया. यामध्ये बघा, जळगाव म्हसावद तीन हजार, छत्रपती संभाजीनगर चार हजार पाचशे, माजलगाव चार हजार पाचशे रुपये, सेलू चार हजार चारशे रुपये, सोलापूर चार हजार पाचशे रुपये, जळगाव चार हजार सहाशे रुपये, नागपूर लोकल सोयाबीन चार हजार सहाशे रुपये, हिंगोलीमध्ये चार हजार पाचशे रुपये, लातूर चार हजार नऊशे ते पाच हजार, जालना सहा हजार पाचशे अकरा, अकोला सात हजार दोनशे रुपये, चिखली पाच हजार, हिंगणघाट चार हजार पाचशे रुपये, बीड चार हजार पाचशे रुपये, भोकर चार हजार पाचशे रुपये. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगोली कानेगाव नाका चार हजार तीनशे, जिंतूर सहा हजार चारशे, मलकापूर पाच हजार शंभर रुपये. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी निलंगा चार हजार पाचशे रुपये, हदगाव चार हजार सहाशे रुपये, पुलगाव चार हजार सहाशे रुपये, बाबुळगाव चार हजार आठशे रुपये. त्याचप्रमाणे राळेगाव चार हजार चारशे चाळीस रुपये, बार्शी टाकळी चार हजार पाचशे रुपये, मुखेड चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट असतील, तूर मार्केट रेट असतील, कापूस मार्केट रेट असतील, कांदा मार्केट रेट असतील, लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.